सामाजिक कार्यकर्ते संदीप निर्भवणे यांना मारहाण प्रकरणी न्यायालयाचे पोलीस अधिकार्यावर कारवाईचे आदेश. सविस्तर वृत्त अशी की संदीप निर्भवणे यांना कोरोना काळात पोलिसांकडून मारहाण करण्यात आली होती. त्यावेळी हे प्रकरण खूप चर्चेला आले होते. सामाजिक कार्यकर्ते निर्भवणे यांनी आरोप करत म्हणाले की, माझ्या सामाजिक कार्यामुळे कोपरगाव पोलीस स्टेशनचे राकेश मानगावकर यांनी मला मारहाण केली आहे. निर्भवणे यांनी आपल्या न्यायालयातून लढा चालूच ठेवला. अखेर न्यायालयाने या प्रकरणाची कारवाईचे आदेश दिले आहे. याबाबत सविस्तर माहिती सामाजिक कार्यकर्ते संदीप निर्भवणे व त्यांच्या वतीने ॲडव्होकेट हाळनोर यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
मी संदीप तुकाराम निर्भवणे, मी एक सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता आहे. तर 29/8/2020 रोजी मी धारणगाव रोड येथून जात असताना कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे PI Rakesh Mangaonkar यांनी मला रस्त्यामध्ये अडवले आणि त्या ठिकाणी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तिथून मला गाडीमध्ये टाकले आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला सुद्धा नेले. तिथं देखील CCTV फुटेजसमोर मला मारहाण केली. तर मारहाण का केली? तर कोरोना काळामध्ये कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव पोलीस स्टेशन व नगरपालिका हे ठिकठिकाणी नाकाबंदी करत होते. तर त्या कोरोना काळामध्ये लोकांना अक्षरशः म्हणजे खाण्यापिण्याचे हाल होते आणि त्यातच ही अनधिकृत वसुली पोलीस स्टेशन व नगरपालिका करत होती. म्हणून आम्ही DYSP साहेबांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितले का कोरोनाचा काळ आहे साहेब, खायला प्यायला लोकांना गोरगरिबांना नाही आणि त्यातच ही वसुली कुठंतरी थांबली पाहिजे, असे आशयाचे निवेदन आम्ही DYSP साहेबांना दिले. तर DYSP साहेबांनी ती हे जे कारवाई जी होती ती थांबायला सांगितली. त्या निवेदन वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्याचा राग त्यांना आला आणि त्यांनी ती मारहाण मला त्यावेळेस केली होती. CCTV फुटेजसमोर देखील केली. मग त्या ठिकाणी ठाणे अंमलदार होते, त्यांनाही देखील त्यांच्यासमोर जी मारहाण झाली मला, मी त्यांना सांगितले, साहेब मला तुमच्या समोर जी मारहाण झाली तर तुम्ही कुठंतरी माझी तक्रार घ्या. त्यांनी माझी तक्रार घेतली नाही. त्यानंतर मी वरिष्ठ अधिकारी SP साहेब यांना देखील तक्रार केली, पण त्यांनी त्यावेळेस माझी कुठलीही दखल घेतली नाही. मग मी आमचे ॲडव्होकेट वकील PK Halnor साहेब यांच्याकडं केस दाखल कोर्टामार्फत केली आणि आज त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत 323 त्यांच्यावर जे आहेत 323, 324, 504, 506 अंतर्गत कारवाईचे आदेश जज साहेबांनी दिले. तर मी कोर्टाचे मनपूर्वक आभार मानतो आणि आमचे वकील साहेबांनाही धन्यवाद देतो.
संदीप तुकाराम निर्भवणे, राहणार समतानगर येथील तक्रारदार यांनी दिनांक 29/9/20 रोजी आमच्याकडे आला. त्यासोबत त्याने त्याला झालेली मारहाण, मेडिकल सर्टिफिकेट तसेच त्याने दिलेले निवेदनं हे सर्व घेऊन तो आला. आल्यानंतर त्यानुसार कोर्टामध्ये खाजगी केस ही दाखल केली. दाखल केल्यानंतर सदरची केस ही स्पेशल कायद्यानुसार असल्याने सदर तक्रारदार यांचे पडताळणी जबाब आणि सर्व डॉक्युमेंट व कागदपत्र पाहिले आणि त्याची दखल घेण्यासाठी जिल्हा कोर्टाकडे सदरची केस वर्ग करण्यात आली. त्या केसवरून माननीय जिल्हा न्यायाधीश यांनी आरोपी राकेश अण्णाप्पा मानगावकर याच्यावर भारतीय दंडसंहिता कलम 323, 324, 504, 506 तसंच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम 3X प्रमाणे आदेशिका दिली. वास्तविक पाहता शासकीय अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्यासाठी सरकारची गरज असते, परंतु तो पोलीस ऑफिसर असल्या कारणाने व त्याने जे काही कृत्य केले ते त्याच्या कायदेशीर ड्युटीच्या बाहेर असल्या कारणाने आम्ही रिजवाना अहमद जावेद शेख विरुद्ध जमल पटेल हे सुप्रीम कोर्ट तसेच दिनकर सूर्यभान शिंदे विरुद्ध महाराष्ट्र सरकार ह्या केसेसचे दाखले देऊन सरकारी अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी सरकारच्या परमिशनची, सँक्शनची गरज लागत नाही, ही सर्व बाजू मांडून जिल्हा न्यायाधीश यांनी ह्या घटनेची दखल घेऊन आरोपी तत्कालीन PI Rakesh Annappa Mangaonkar याच्याविरुद्ध आदेशिका दाखल केलेली आहे.
यावर आता पुढील काय कारवाई होणार?
यावर कार्यवाही अशी होईल का त्यांना आदेशिका दाखल केल्यानंतर सगळं ह्या केसची पूर्ण सखोल चौकशी होऊन आणि त्याला शिक्षाही होऊ शकते वरील कलमांतर्गत.